संभाव्यता मधील काही संज्ञा. यादृच्छिक प्रयोग. मुलांनो, नाणेफेक हा एक प्रयोग आहे. तुम्ही नाणेफेक करता तेव्हा छापा येणार की काटा हे निश्चितपणे सांगू शकाल का? नाही, आपण काटा की छापा हे सांगू शकत नाही. म्हणजेच या प्रयोगाच्या दोनच निष्पत्ती, छापा किंवा काटा, या शक्य आहेत. आता पाहू फासा टाकणे. फासा टाकल्यावर त्याच्या पृष्ठभागावर कोणता अंक मिळणार याचे भाकीत तुम्ही आधी करू शकाल का? नाही, ते शक्य नाही. कारण फासा टाकल्यास त्याच्या सहा पृष्ठभागांवर खुणा केल्याप्रमाणे एक, दोन, तीन, चार, पाच किंवा सहा यापैकी एक अंक मिळेल. म्हणजेच या प्रयोगात सहा निष्पत्ती शक्य आहेत. अशा प्रकारच्या प्रयोगांना यादृच्छिक प्रयोग म्हणतात. ज्या प्रयोगात सर्व संभाव्य फलितं अगोदर माहीत असतात पण त्यापैकी कोणाबद्दलच निश्चित भाकीत करू शकत नाही, अशा प्रयोगाला यादृच्छिक प्रयोग म्हणतात. याचा अर्थ या प्रयोगांमध्ये दोन किंवा अधिक फलनिष्पत्ती असतात. निष्पत्ती. यादृच्छिक प्रयोगाच्या फलिताला निष्पत्ती म्हणतात. आपण पाहिलं की नाणेफेक हा एक यादृच्छिक प्रयोग आहे, कारण नाणं फेकल्यावर छापा किंवा काटा या दोनच निष्पत्ती शक्य आहेत. त्याचप्रमाणे आपल्या हेही लक्षात येतं की फासा टाकल्यास एक किंवा दोन किंवा तीन किंवा चार किंवा पाच किंवा सहा ह्याच सहा निष्पत्ती शक्य आहेत. समसंभाव्य निष्पत्ती. नाणं फेकल्यास छापा किंवा काटा मिळण्याची शक्यता समान असते. त्याचप्रमाणे फासा टाकल्यास एक, दोन, तीन, चार, पाच, सहा यापैकी कोणताही अंक वरच्या पृष्ठावर येण्याची शक्यता सुद्धा समान असते. यावरून प्रयोगात जी निष्पत्ती मिळण्याची शक्यता समान असते त्यांना समसंभाव्य निष्पत्ती म्हणतात. नमुना अवकाश. यादृच्छिक प्रयोगात शक्य असणाऱ्या सर्व निष्पत्तींच्या संचाला नमुना अवकाश म्हणतात. त्याला एस किंवा ओमेगाने दर्शवितात. उदाहरण बघा.
जेव्हा एक नाणं फेकतात तेव्हा निष्पत्ती अर्थातच छापा किंवा काटा असतो. म्हणून छापा आणि काटा हे एस या नमुना अवकाशातील घटक असतात. नमुना अवकाशातील प्रत्येक घटकाला नमुना घटक म्हणतात. इथे छापा आणि काटा हे नमुना घटक आहेत. एस या नमुना अवकाशातील एकूण घटकांची संख्या एन एस ने दर्शवितात. इथे एन एस बरोबर दोन. दुसरे आपण फाशाचे उदाहरण लक्षात घेऊया. यामध्ये पृष्ठभागावर एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा यापैकी कोणताही अंक असू शकतो. हे अंक नमुना अवकाश एस चे घटक आहेत. इथे नमुना घटक एन एस बरोबर सहा मिळतात. जर एन एस सांत असेल तर त्याला सांत नमुना अवकाश असे म्हणतात. आता दोन नाणी जर आपण एकाच वेळी फेकली तर काय होतं ते पाहूया. एक नाणं दोनदा फेकणं किंवा दोन नाणी एकाच वेळी फेकणं या दोन्ही गोष्टी समानच आहेत. तुम्ही नमुना अवकाश एस बद्दल काय सांगू शकाल? या दोन्ही यादृच्छिक प्रयोगात नमुना अवकाश सारखाच असतो. इथे एस या नमुना अवकाशात H H, H T, T H आणि टी टी हे घटक आहेत. म्हणून नमुना अवकाशातील घटकांची संख्या एन एस बरोबर चार आहे. आता तीन नाणी एकाच वेळी फेकली तर इथे सुद्धा एक नाणं तीनदा फेकणं किंवा तीन नाणी एकाच वेळी फेकणं या दोन्ही गोष्टी समानच आहेत. आता इथे नमुना अवकाश एस काय असेल सांगा बरं. इथे एस बरोबर महिरपी कंसात H H H, H H T, H T H, H T T, T H H, T H T, T T H, T T T कंस पूर्ण. म्हणून घटकांची संख्या एन एस बरोबर आठ होय. याच प्रकारे एक फासा दोनदा फेकणं किंवा दोन फासे एकाच वेळी फेकणं या दोन्हीसाठी नमुना अवकाश समान असतो. नमुना अवकाश सोबत दाखवलेला आहे, म्हणून एन एस बरोबर छत्तीस.
अपेक्षित निष्पत्ती. विशिष्ट अटींमुळे मिळणाऱ्या निष्पत्तींना अपेक्षित निष्पत्ती म्हणतात आणि अपेक्षित निष्पत्ती संचाला घटना म्हणतात. आपण फासा टाकण्याचं उदाहरण पाहूया. आपल्याला माहीत आहे की नमुना अवकाशामध्ये एक, दोन, तीन, चार, पाच, सहा हे नमुना घटक आहेत. समजा आपली अपेक्षित निष्पत्ती जर पृष्ठभागावर समसंख्या येणे ही असेल तर आपल्याला मिळणाऱ्या संचात दोन, चार आणि सहा हे नमुना घटक मिळतील. संचामध्ये दोन, चार, सहा या अपेक्षित निष्पत्तींना घटना असे म्हणतात. घटना हा नमुना अवकाशाचा उपसंच असतो. घटना इंग्रजी पहिल्या लिपीतील अक्षराने म्हणजेच कॅपिटल लेटरने दर्शवितात, फक्त एस हे अक्षर सोडून. अगोदरच्या उदाहरणात जर ए ही पृष्ठभागावर समसंख्या येण्याची घटना असं मानलं तर संच ए मध्ये दोन, चार आणि सहा हे नमुना घटक असतील आणि ए मधील घटकांची संख्या म्हणजेच एन ए बरोबर तीन अशी मिळेल. आपण ते असे दर्शवू शकतो. समजा बी ही तीनच्या पटीतील संख्या मिळण्याची घटना आहे, मग संच बी मध्ये तीन आणि सहा हे घटक असतील, म्हणून संच बी मधील घटकांची संख्या दोन आहे. मुलांनो, आत्तापर्यंत आपण जे काही शिकलो त्यावर आधारित उदाहरणांचा आता अभ्यास करूया. आपल्याला दिलेल्या उदाहरणांमध्ये नमुना अवकाश एस, नमुना घटकांची संख्या एन एस, घटना पी, क्यू आणि आर चे संच आणि एन पी, एन क्यू आणि एन आर ह्या संचातील घटकांची संख्या काढायची आहे. पहिल्या उदाहरणात तीन नाणी एकाच वेळी फेकली. पी घटना कमीत कमी दोन छापा मिळण्याची, क्यू घटना एकही छापा न मिळण्याची आणि आर घटना मधल्या नाण्यावर छापा मिळण्याची अशा आहेत.
जेव्हा तीन नाणी एकाच वेळी फेकतात तेव्हा दाखवल्याप्रमाणे नमुना अवकाश एस मिळेल. त्यावरून नमुना घटकांची संख्या एन एस बरोबर आठ अशी मिळेल. घटना पी ही कमीत कमी दोन छापा मिळण्याची आहे. याचा अर्थ दोन किंवा अधिक छापा असलेले, पण दोनपेक्षा कमी नको. नमुना अवकाशातून आपण दोन किंवा अधिक छापा असलेले नमुना घटक निवडूया. म्हणून संच पी मध्ये आपल्याला H H H, H H T, H T H आणि टी एच एच हे नमुना घटक मिळतील. म्हणून संच पी मधील नमुना घटकांची संख्या बरोबर चार मिळेल. आता क्यू घटना ही एकही छापा न मिळण्याची आहे. याचा अर्थ क्यू घटना सगळे काटा मिळण्याची आहे. आपण एस या नमुना अवकाशातून फक्त काटाच असलेले नमुना घटक निवडू. म्हणून संच क्यू मध्ये टी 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 हा नमुना घटक मिळेल. म्हणून नमुना घटकांची संख्या एन क्यू बरोबर एक ही मिळेल. आता आर ही घटना मधल्या नाण्यावर छापा मिळण्याची आहे. यावरून नमुना अवकाशातून आपण असे घटक निवडू की ज्यामध्ये मधल्या स्थानावर छापाच असेल, तर पहिल्या आणि तिसऱ्या स्थानावर मात्र छापा किंवा काटा यापैकी कोणतेही चिन्ह असेल. म्हणजे मधल्या स्थानावर फक्त एच आणि इतर दोन स्थानांवर एच किंवा टी असेल असे घटक आपल्याला निवडायचे आहेत. म्हणून आर या संचात H H H, H H T, T H H आणि टी एच टी या घटकांचा समावेश होईल. म्हणून नमुना घटकांची संख्या एन आर बरोबर चार मिळेल. चला तर अजून एक उदाहरण सोडवूया. इथे दिलेल्या यादृच्छिक प्रयोगात अंकांची पुनरावृत्ती न करता शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच या अंकांपासून दोन अंकी संख्या मिळवायच्या आहेत. आपल्या लक्षात येईल की दिलेल्या अंकांपासून दोन अंकी संख्या बनवताना शून्य दशकस्थानी येऊ शकत नाही. उरलेल्या एक, दोन, तीन, चार आणि पाच या प्रत्येक संख्येपासून पाच दोन अंकी संख्या बनवता येतील.
म्हणून नमुना अवकाश एस आपल्याला असा मिळेल की एस मध्ये दाखवलेले नमुना घटक असतील. म्हणून नमुना घटकांची संख्या एन एस बरोबर पंचवीस मिळेल. पी ही घटना संख्या सम असण्याची आहे. आपण आता नमुना अवकाशातील समसंख्या निवडूया. संच पी मधील नमुना घटक दहा, बारा, चौदा, वीस, चोवीस, तीस, बत्तीस, चौतीस, चाळीस, बेचाळीस, पन्नास, बावन्न आणि चोपन्न हे मिळतील. म्हणून नमुना घटकांची संख्या एन पी बरोबर तेरा मिळेल. आता क्यू ही घटना संख्या तीन ने भाग जाणारी असण्याची आहे. नमुना अवकाशातील तीन ने भाग जाणाऱ्या संख्यांच्या संच क्यू मध्ये बारा, पंधरा, एकवीस, चोवीस, तीस, बेचाळीस, पंचेचाळीस, एक्कावन्न आणि चोपन्न या संख्या मिळतील. इथे दाखवल्याप्रमाणे संच क्यू लिहूया. म्हणून नमुना घटकांची संख्या एन क्यू बरोबर नऊ मिळेल. आर ही घटना संख्या पन्नास पेक्षा मोठी असण्याची आहे. नमुना अवकाशात पन्नास पेक्षा मोठ्या असणाऱ्या संख्या एक्कावन्न, बावन्न, त्रेपन्न आणि चोपन्न या आहेत. म्हणून संच आर चे नमुना घटक या संख्या असतील. म्हणून नमुना घटकांची संख्या एन आर बरोबर चार मिळेल.